सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. भाजपचे माजी खासदार आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे प्रभारी निलेश राणे हे महाविकास आघाडीनं विकसित भारत संकल्प यात्रा कुडाळात रोखल्यानंतर प्रचंड आक्रमक झाले. निलेश राणे गोव्यातून थेट कुडाळात दाखल झाले होते आणि पोलीस ठाण्यात त्यांनी ठाण मांडला. त्यांच्यासोबत दीडशे ते दोनशे भाजपचे कार्यकर्ते देखील होते. जोपर्यंत आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर तीनशे त्रेपन्न दाखल होत नाही तोपर्यंत आपण इथून हटणार नाही, अशी आक्रमक भूमिका निलेश राणेंनी घेतली. त्यामुळे कुडाळच्या पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, कुडाळ तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, ओरोस मंडळ अध्यक्ष दादा साहिल, मोहन सावंत, आबा धडाम, कुडाळ नगरपंचायतीचे भाजपचे नगरसेवक गणेश भोगटे, निलेश परब, चांदणी कांबळी, पप्या तवटे, रुपेश कानडे, भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.